टिटवाळा येथे मल्टी स्पेशालिटी श्रीकृष्ण हॉस्पिटल गेल्या अनेक वर्षापासून गरीब गरजू नागरिकांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून देत आहे. श्रीकृष्ण हॉस्पिटल एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जिथे विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले जातात. नवजात बालरोगांपासून ते कर्करोग व ई एन टी पर्यंत. श्रीकृष्ण हॉस्पिटलचे चेअरमन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर चेतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या या हॉस्पिटलमध्ये नागरिकांना अनेक सुविधा देण्यात येतात. या हॉस्पिटलमध्ये प्रसूती व स्त्रीरोग तपासणे, डोळ्यांची तपासणी, हृदयांचे टू डी इको चाचणी, प्लास्टिक व paediatric surgery, E N T, kidney, urology, skin cancer, anaesthesia, बालरोग व नवजात शिशु तज्ज्ञ, प्रसूती व स्त्रीरोग, चोवीस तास सेवा, आपत्कालीन शस्त्रक्रिया सुविधा, मल्टी स्पेशालिटी सेवा एका छताखाली, अनुभवी डॉक्टर, स्वच्छ व सुसज्ज हॉस्पिटल, अल्पदरात उपचार, आपुलकीची सेवा. प्रथम रुग्णांची तब्येत नंतर आर्थिक उपचार करणारे श्रीकृष्ण हॉस्पिटल यांची सेवा रुग्णांना देत आले. पहिले पेशंट ऍडमिट करण्यात येते. डिपॉझिट नंतर पेशंटला उपचार लवकरात लवकर कसा देण्यात येईल याकडे त्यांचे लक्ष असते. रुग्णांची प्रकृती गंभीर असेल तर लगेच उपचार सुरू केले जातात. आवश्यक ती मदत केली जाते. तसेच गरजू गरीब रुग्णांसाठी तपासणी व औषधं सवलतीत देण्यात येतात. रक्त तपासणी व काही शस्त्रक्रिया अत्यंत कमी दरात. यावेळी पेशंटने पण आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
काय सांगणार आपण या हॉस्पिटलमध्ये आपल्या पेशंट म्हणजे घेऊन आलेले आहेत, तुम्हाला कशी इकडची ट्रीटमेंट कशी वाटते?
अ, खरं तर अ, माझी मुलगी शार्वी अडीच वर्षाची आहे आणि हिला बुधवारी संध्याकाळी जरा पोटात दुखायचा त्रास होत होता, तर तिला आम्ही इथे श्रीकृष्ण हॉस्पिटल इथे दाखवली. डॉक्टर आमच्या पेडिट्रिशियन आहेत पल्लवी तारी मॅडम. पल्लवी तारी मॅडम यांनी तिला चेकअप केली. अतिशय उत्कृष्ट प्रकारे कन्सल्टिंग केलं आम्हाला. तिच्या तिला जे पोटाचा स्टमकमध्ये इन्फेक्शन होता त्याच्याबद्दल आम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन केलं आणि पुढे जाऊन काय प्रॉब्लेम होऊ शकतात त्याच्याबद्दल त्यांनी योग्य मार्गदर्शन करून तिला ॲडमिट करून घेतलं आणि जवळपास आम्ही सहा दिवस इथे होतो. अतिशय उत्कृष्ट सेवा या दवाखान्याने दिली. डॉक्टरचं चेकअप वेळोवेळी, नर्स वगैरे, क्लिनिंग सेवा पण व्यवस्थित आहे त्यांची. म्हणजे अतिशय उत्तम दर्जाची व्यवस्था पेशंटला देतात आणि खूप चांगल्या प्रकारे मदतसुद्धा करतात. काय म्हणजे असे आरेरावी नाही करत, एकदम योग्य प्रकारे हाताळतात पेशंटलाही. म्हणजे कोणत्याही प्रकारची आता हे अडीच वर्षाची मुलगीला व्यवस्थित त्यांनी हाताळलं, त्याबद्दल मी सर्व स्टाफ नर्स, डॉक्टर्स यांचे आभार व्यक्त करतो. चांगलं सेवा देतात ते आणि एकदम फीज पण आहे, म्हणजे योग्य दर आहे.
फीचं कसं आहे फीचं?
काय असं काही नाही काय एक्स्ट्रा काहीतरी आकारतात असं काही नाही आहे. योग्य दर आकारतात ते. जसं म्हणजे as regular as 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 usual, जसं म्हणजे माणसं आता प्रत्येक अ, याला परवडेल असं आहे. त्यांची सुविधा योग्य प्रकारे, म्हणजे तुमची टॉप टू बॉटम सर्व्हिस आहे त्यांची, तसं काही नाही. आता आम्हाला स्पेशल रूम आम्ही स्वतःहून डिमांड केलं होता म्हणून त्यांनी दिलेलं आणि त्यांचे चार्जेस जसे ॲप्लिकेबल आहेत तसे आहेत. आम्हाला योग्य वाटले आम्ही घेतलं.
मग काय सांगशील मला, तुझे त्या डिलिव्हरी झाली, तुला बाळ कसं वाटलं हे हॉस्पिटल?
मला तर खूप आवडला. ॲक्च्युली चेतन पाटील सरांची सर्विस खूप छान होती. माझी सीझर झाली आहे. ॲक्च्युली त्यांनी माझी ऑपरेशन एकदम व्यवस्थित करून दिलेली. मला काहीच त्रास नाही झाला. आज मला तीन दिवस झाले, मी एकदम ओके आहे. अजून.
मी doctor Chetan Patil, M B B S, D G O, D N B, post graduate gynaecologist gynaecologist obstetrician, laparoscopic surgeon आणि high risk pregnancy infertility specialist. टिटवाळ्यामध्ये आपण प्रॅक्टिस चालू करून साधारण दहा वर्ष झालेले आहेत आणि आपलं जे हॉस्पिटल होतं श्रीकृष्ण हॉस्पिटल, याला साधारण दोन हजार सतरापासून आतापर्यंत आठ वर्ष झालेले आहेत. नवीन वास्तूमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये शिफ्ट झालेलो आहोत. सप्टेंबर तेवीसला यावर्षी दोन वर्ष या प्रकारे पूर्ण होतील. ही जे नवीन वास्तू, नवीन हॉस्पिटल आहे आपलं, इकडे आपण पस्तीस बेड्सची क्षमता ठेवलेली आहे. यामध्ये maternity, obstetrics, gynaecology, general surgery, general medicine, I C U, paediatrics, radiology, sonography आणि एक्सरे आणि युरोसर्जरी, ऑर्थोपेडिक्स या सगळ्या ब्रांचेस ज्या आहेत आपण तो कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये माझ्या व्यतिरिक्त जे लहान मुलांचे स्पेशलिस्ट आहेत, सोनोग्राफीचे डॉक्टर आहेत, हे सर्व फुल टाईम आहेत आपल्याकडे. एक पहिलं आपलंच हॉस्पिटल आहे जिकडे आपण मॅटर्निटी I C यूची सुविधा अवेलेबल आहे. बा लहान बाळांना काचेच्या पेटीमध्ये ठेवण्यासाठी एन I C यूची सुविधा अवेलेबल आहे. आपल्याकडे विविध प्रकारचे हायरिस्क पेशंट येत असतात, ते मॅटर्निटी प्रॉब्लेम्स घेऊन असू द्या किंवा शुगर वाढलेलं, हार्ट अटॅक, स्ट्रोकचे पेशंट्स वगैरे, या सर्वांना आपण योग्य ते योग्य दरात आणि योग्य ट्रीटमेंट आपल्या इकडे प्रोव्हाइड कर करतो.
तर आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणत्या कोणत्या गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी तिथे?
आपल्याकडे कॅशलेस मेडिक्लेम फॅसिलिटीज आता सात ते आठ कंपन्यांचे आहेत आणि अजून आपण पुढे पण अप्लाय केलेले आहेत, त्याचे आपल्याला या एक दोन महिन्यामध्ये.
इथे कुठेतरी असं नाही म्हणेन की सगळ्याच गोष्टींना डॉक्टर औषध देऊ शकेल, म्हणजे मोबाईल बंद करायचं औषध नाही किंवा फास्ट फूड खाऊ नका म्हणून सांगण्याचं औषध नाही. इथे कुठेतरी पेरेंट्सना त्या विषयात जागरूक करणं, कुठेतरी आपली गैरसोय टाळावी म्हणून काही नाही तर चल मोबाईल घे, तो त्याच्यात रमेल, किंवा मला बनवायला वेळ नाही म्हणून पॅकेट घे, तो खाऊन संतुष्ट होईल, ही थोडीशी कुठेतरी पेरेंट्सकडनं समजून गैरसमजुतीने होणाऱ्या गोष्टी जर त्यांच्या एज्युकेशनमार्फत त्यांना आपल्याला टाळता आलं, योग्य वेळेस त्या गोष्टीला आळा घातला, तर मुलांना त्याचं ॲडिक्शन लागणं किंवा त्याची सवय होऊन नंतर त्यातनं बाहेर काढणं जे अवघड होतंय त्याला थोडंसं आधीच आपल्याला आटोक्यात आणता येईल. आणि त्यासाठी म्हणजे आम्ही जेव्हा म्हणतो की रेग्युलर हेल्थ चेकअप लहान मुलांचे व्हावे, म्हणजे नुसतं आजारी पडल्यावरती डॉक्टरकडे जाणं हे नसून त्यांची ग्रोथ कशी आहे, त्यांची वाढ कशी आहे, त्यांचं बोलणं कार्यक्षमता कसं आहे, त्यांचं कॉग्निशन डेव्हलपमेंट कसं आहे, ह्यासाठी सुद्धा रेग्युलर जर त्यांनी फॉलोअप ठेवले तज्ज्ञ डॉक्टरांकडे आई वडिलांशी चर्चा झाली बाळाच्या वागणुकीबद्दल, तर आपल्याला मग त्यांच्या या खाण्यापिण्याच्या सवयी, त्यांच्या मोबाईल किंवा इतर त्यांना काही असे छंद जे त्यांच्या वाढीला कुठेतरी बाधक ठरत असतील, योग्य वेळीच त्या गोष्टीचा आपल्याला जर निदान झाला तर त्याला अटकाव करणं जास्त सोयीचं राहतं. On the whole it's a team approach, म्हणजे फक्त डॉक्टर त्याला काही करू शकणार नाही आहे किंवा फक्त आई वडील काही करू शकणार नाहीत. आई वडिलांना माहिती करून देणं हे आमचं काम आहे, त्यांना त्याच्यात मदत करणं हे आमचं काम आहे. शेवटी मुलांना घरचा, आजूबाजूच्या परिसराचा होणारे पडसाद त्याच्यावरती त्यांनी जास्त काळजी लक्ष ठेवणं हेही तेवढंच गरजेचं आहे. स्टार्ट.
बोला मॅडम.
हां, मी डॉक्टर पल्लवी तारी. मी श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये इकडे नवजात रोगतज्ञ आणि लहान मुलांचे डॉक्टर म्हणजे बालरोगतज्ञ म्हणून गेले दहा अकरा वर्ष कार्यरत आहे. नवीन सेटअपमध्ये ऑलमोस्ट तीन वर्षापेक्षा जास्त मी इथे आहे. अगदी बाळ जन्मल्यापासून, नवजात बाळ तिथपासून सज्ञान होईपर्यंत म्हणजे वय वर्ष अठरापर्यंत माझ्या देखरेखीखाली त्याच्याशी निगडीत जे काही त्यांच्या तक्रारी असतील वाढीनिमित्त, आजारपणानिमित्त, या सगळ्याची जबाबदारी सध्या मी बघते आणि विश्वास आहे की मी माझं काम चांगलं करत असल्यामुळे आपल्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळतोय. माझं स्वतःचं शिक्षण माझं एम बी बी एस आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे सायन हॉस्पिटलमधून झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त माझ्याकडे चार फेलोशिप्स आहेत रिलेटेड टू पीडियाट्रिक्स. माझ्या अनुभवाचा फायदा कुठेतरी आपल्यासारख्या जिकडे गरजू लोकांना ग्रामीण खेडे आणि इतर ठिकाणी जिकडे सगळ्या सुसज्ज सोयी नसूनसुद्धा आपल्याला कार्यरत करता येतील ह्याचा फायदा त्यांना द्या देता यावा ह्या प्रामाणिक उद्देशाने मी मूळची टिटवाळ्याची नसून इथे स्थायी आहे आणि होपफुली मला माझ्या या प्रयत्नांना चांगलं यश पुढे सुद्धा मिळेल.